ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. भाजप महिला आघाडी भिवापूर शहरच्या वतीनं सेवा पंधरवाडा अभियान अंतर्गत रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रांगोळी स्पर्धा विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि डिजिटल भारत या विषयावरती घेण्यात आली. स्पर्धेमध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवत विषयानुसार सुरेख अशा आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. कार्यक्रमासाठी महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष प्रीताताई मानमोडे तसेच किरण शुक्ला, बोशिलीताई चड्डा आदी उपस्थित होत्या. रांगोळी स्पर्धेचं परीक्षण विजय लांजेवार, राजेश जांभुळे यांनी केलं. त्यानंतर जिल्हा अध्यक्ष प्रीताताई मानमोडे यांच्या हस्ते आकर्षक पारितोषिक विजेत्या स्पर्धकांना देण्यात आलंय. यावेळी शहराध्यक्ष श्री भीमादेवी देवस्थान अध्यक्ष गोविंद गुप्ता, अनिल समर्थ, माजी शहराध्यक्ष तसेच खवीसचे संचालक आनंदजी गुप्ता, संचालक अरविंद चौधरी, जिल्हामंत्री हिमांशू अग्रवाल, महामंत्री जावेद कुरेशी, अनिल निखारे, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष श्रीकांत बालपांडे, युवराज कर्नुके, निलिमा नागोशे, महिला आघाडी अध्यक्ष निशा जांभुळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक विद्याताई चौधरी, उपाध्यक्ष वैशाली पेंदाम, महामंत्री अश्विनी वाघमारे, सुचिता लोणगाडगे, कांचन बालपांडे, शोभा देव्हारे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. राजेश जांभुळे, सी 24 तास, नागपूर.